लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिक्षक आत्मनिर्भर व चांगला माणूस घडवण्यासाठी असावेत, जिल्हाधिकारी अमोल येडगे. शिक्षण हे केवळ पदवी पुरते मर्यादित नसून आत्मनिर्भर आणि चांगला माणूस घडवण्यासाठी असावे. कैलासवासी बाळासाहेब माने एज्युकेशन संस्था ही गेल्या 38 वर्षापासून ग्रामीण भागातील सक्षम युवक घडवण्यासाठी कार्यरत आहे. ही बाब अभिमानाची आहे, असे गौरवोद्गार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी काढले. ते रुकडी येथील बाळासाहेब माने शिक्षण संस्थेच्या 38व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार धैर्यशील माने हे होते.
येडगे पुढे म्हणाले, अधिकारी होण्यासाठी सामान्य ज्ञान महत्त्वाचं असून ती प्रक्रिया कठीण वाटू शकते, मात्र प्रयत्नांची तयारी असेल तर यश नक्की मिळतं. स्वतःमध्ये क्षमता निर्माण करून ती सिद्ध करणे देखील तितकंच आवश्यक आहे. खासदार धैर्यशील माने यांनी जिल्हाधिकाऱ्यांचे कौतुक करताना सांगितलं की त्यांनी आपल्या मातीशी असलेली नाळ जपली आहे. ही नाळ जपणं हेच माणसाच्या मोठेपणाचं लक्षण आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी स्थापन झालेली ही संस्था आजही त्याच मूल्यांवर कार्यरत असून शिक्षकांनीही काळानुसार बदल स्वीकारायला हवेत. कार्यक्रमात शिक्षकेतर कर्मचारी संभाजी भोसले यांना आदर्श कर्मचारी 2025 पुरस्कार देण्यात आला. तसेच सेवानिवृत्त शिक्षकांचा जिल्हाधिकारी येडगे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रांताधिकारी दीपक शिंदे, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, रुकडीचे सरपंच राजश्री रुकडीकर, प्राचार्य प्रशांतकुमार कांबळे, ग्रामपंचायत अधिकारी अजय वाघ आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक संजय वारके यांनी केलं. सूत्रसंचालन भाग्यश्री दीक्षित व मोहसिन पटेल यांनी केलं, तर आभार VB Shingare यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.